हा व्हिडिओ इतका व्हायरल करा मित्रो की तो महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. तत्कालीन सी एम एकनाथ शिंदेंना त्या पातेल्यातून प्रवास करणाऱ्या लहानग्यांची कणव आली होती आणि त्यांनी मोठ्या मनानं हा पूल मंजूर करून दिला. पण त्यानंतर संबंधित विभागातल्या झारीतल्या शुक्राचार्यांनी हा प्रकल्प पार विस्कळीत करून टाकलाय. तर ही बाब त्यांच्यापर्यंत आणि या प्रकल्पाचे खरे मानकरी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यापर्यंत पोहोचावी एवढीच अपेक्षा आहे. कारण अनेकांना वाटतं आमच्या या मंडळींशी थेट संबंध असतात, पण तसं अजिबात नाही. हे लोक अतिशय व्यस्त असल्यानं आम्हालाही सहजगत्या उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे ही आपबीती सांगायची कोणाला, आणि त्यासाठी हा सगळा द्राविडी प्राणायाम करावा लागतो. मित्रो नमस्कार. बारा एप्रिलला हनुमान जयंती होती आणि त्यानिमित्तानं नाशिकच्या पेठ तालुक्यातल्या आपल्या आदिवासी पाड्यावर जाण्याचा योग आला. या पाड्याची ओळख ज्या दमणगंगा नदीवरच्या नसलेल्या पुलामुळे झाली आणि पावसाळ्यात दुथडी भरून वाहणाऱ्या नदीतून ॲल्युमिनियमच्या टोपातून पा पातेल्यातून प्रवास करणारी चिमुरडी पोरं, गरोदर स्त्रिया, अबालवृद्ध आपण पाहिले आणि या नदीवर पूल व्हावा यासाठी आपले प्रयत्न सुरू झाले. माझ्या अनेक व्हिडिओंमधून या पुलासाठी मी करत असलेली धडपड आपण अनुभवलेली आहेच. पुलासोबतच आपण या पाड्यावर अभ्यासिका बांधली, दर दोन महिन्यांनी मेडिकल कॅम्प घेतले, शाळेतल्या विद्यार्थ्यांना लागणारं शालेय साहित्य पुरवत आलोय, पाड्यावर सोलार स्ट्रीट लाईट लावल्या. दर दोन महिन्यांनी आपण त्या पाड्यावर जाऊन काही ना काही समाजकार्य करत असतोच. इथलं जनजीवन सुधारून दाखवायचं असा निश्चय आकार परिवारानं केलेला आहे आणि त्यानुसार स्वतःच्या खिशाला खार लावून आपलं हे समाजकार्य सुरू आहे. या सगळ्या कामांमध्ये उल्लेखनीय कार्य कोणतं तर या दुर्गम पाड्यावरच्या नदीवर एवढा मोठा पूल बांधण्यासाठी अकरा कोटी पस्तीस लाख रुपयांचा प्रस्ताव सरकारकडून मंजूर करून घेण्यासाठी लावलेला तगादा. लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या लहानग्या विद्यार्थ्यांची होणारे आबाळ, त्यांचं ते पातेल्यातून नदी पार करणं मनाला लावून घेतलं होतं आणि आपण केलेल्या व्हिडिओचं चीज झालं. मी सादर केलेल्या दोन अडीच हजार व्हिडिओंपैकी असंख्य व्हिडिओजना लाखांनी व्ह्यूज मिळालेले आहेत, पण त्या सगळ्या व्हिडिओंपेक्षा जास्त आत्मिक समाधान मिळवून देणारा जो व्हिडिओ होता तो हा, ज्यानं प्रशासन खडबडून जागं झालं होतं. मित्रो, हा पूल दोन हजार तेवीस साली मंजूर झाला, चोवीसला याचं भूमिपूजन झालं आणि काम सुरू झालं. आज जवळपास तेरा चौदा महिन्यांनंतर हा पूल चाळीस ते पंचेचाळीस टक्के पूर्णत्वास आलेला आहे. हे काम सुरू झाल्यानंतर आमच्या अनेक प्रेक्षकांना याची उत्सुकता अधिक होती की हे काम सुरळीत होतंय ना, की भूमिपूजन झालं, कंत्राटदाराला पैसे मिळाले, सरकारी बाबूंपासून राजकारण्यांना त्यांचा कट कमिशन मिळालं आणि त्यानंतर निवडणुका झाल्या आणि पूल बोंबलला. पण नाही मित्रांनो, असं काही झालेलं नाही. पुलाचं काम सुरू आहे. भूमिपूजनाच्या दोन महिने आधीच या पुलाचं काम सुरू झालं होतं आणि जोरात सुरू झालं होतं. पण नंतर काही काळ पावसाळ्यामुळे पूर्णपणे बंद पडलं. दिवाळीनंतर पुन्हा सुरू झालेलं हे काम आता बऱ्यापैकी प्रगतीपथावर आलेलं आहे. पण या कामाचा दर्जा किंवा कामाबाबतचं गांभीर्य हे त्या जंगलात कोण तपासायला जाणार आहे? आणि या विचारानं या दोन्ही आघाड्यांवर तशी शांतताच आहे. म्हणजे दर्जा आणि कामातलं गांभीर्य. मी स्वतः अनेकदा काही जाणकारांना घेऊन हे काम तपासलेलं आहे. त्यात काही त्रुटी मला आढळल्या होत्या, त्या मी तिथल्या लोकांच्या कानावर घातल्या होत्या. आताही अकरा तारखेला त्या कामावर देखरेख करणाऱ्या सुपरवायझरशी जाऊन हजेरी घेतली.
दोन दोन व्हायब्रेटर आहे त्याच्याऐवजी चालू होतोय ते.
अच्छा,
हां, आणि आता ठीक आहे, तुम्ही पाहिलं असेल बरोबर तुमचं म्हणणं.
तेव्हा पण सुरुवातीला पण नव्हतं व्हायब्रेटर, तेव्हा तर प्रॉब्लेम असा झाला होता की ते हनीकोंब हे झाला होता त्याला, तो तुमचं R R C C honeycomb पकडतं ना, जाळी पकडते, तशी ती झाली होती.
पत्र्यावर नाही, आहे ना, आहे ना. हां हां हा जाळीला ते दिसलं असेल. आता त्यावेळेस वा तिने.
ते मी फोटो काढून कम टाकले होते, मी कंप्लेंट केलेली.
हो हो, नाही त्याच्यावर व्हायब्रेटर दोन्ही
त्यानंतर परत त्यांनी का ते परत टाचे मारून खोदून ते भरून टाकलं.
भ- भरून टाकलं.
आता ते जर तो पायानेच करत असेल तर आतमध्ये काय होणार त्याचं?
नाही नाही नाही, व्हायब्रेटर आहे. त्यांनी लावलं नसेल, आता चालू होतं, काढलेलं असेल ते.
यामागचं कारण सांगतो मित्रांनो. अकरा कोटी पस्तीस लाखांचं हे काम सुरू आहे, पण त्या साईटवर मोजून अकरा मजूरही लावलेले नाही आहेत. काही दिवसांआधी तर मोजून चार लोक या साईटवर काम करत होते. कारण काही सांगतात लोक. एकतर पावसाळ्याचे चार महिने काम बंद असतं, नंतर नदीचं पाणी ओसरेपर्यंत ठोस असं काही काम केलं जातच नाही, पाणी आहे त्यामुळे. आणि आता काम उरकायला संधी आहे, कारण नदीचं पात्र कोरडं आहे, वेळ आहे, कडक उन्हाळा आहे, तेव्हा हाताच्या बोटावर मोजता येतील इतके मजूर काम करतायत. मग हा पूल नियोजित वेळेत पूर्ण होणार कसा? आणि ते काम कसं चाललंय, म्हणजे किती गाव खात्यात केल्यासारखं ते काम आहे बघा. कंत्राटदार, सब कंत्राटदार, मधले बिचवे, राजकारणी यांना वाटलेले टक्के आणि प्रत्यक्ष कामासाठी वापरलेले पैसे यामुळे कामाच्या दर्जावर कोणता परिणाम होतो हे आपल्या देशात सगळ्यांनाच माहिती आहे. मी काही नव्याने सांगायला नको. पण नियोजित वेळेत काम पूर्ण न झाल्यास त्याच कामाचं प्राईज एस्केलेशन करून कामाचा खर्च वाढवून घेतला जातो. हा पैसा सामान्य जनतेच्या कररूपी योगदानातून आलेला आहे, जो तिजोरीत असतो सरकारच्या, राजकारण्यांच्या घरून आलेला नसतो. काम दर्जेदार व्हावं, लवकर व्हावं याकडे कोणाचंही लक्ष नाही, पण टक्केवारीला सगळेच समान हकदार असतात, वेळेवर हजर असतात.
मित्रो, आपण साईटवर समोर जो सापडतो त्याला पकडतो, त्याला दमबाजी करतो, पण सदर काम हे आदिवासी घटकांसाठी आखलेल्या कार्यक्रमांतर्गत होत असल्यानं सगळ्यात मोठी बोंब निधी वितरणाची आहे. अकरा बारा कोटी रुपयांच्या कामासाठी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात फक्त चौतीस पस्तीस लाख रुपये दिले जातात आणि असं असेल तर त्यात कुणाचं सूत जळणार आहे? हे काम ज्या सब कॉन्ट्रॅक्टरने घेतलेलं आहे तो स्वतःच्या खिशातून किती पैसा यात ओतणार आहे? यंदाच्या आदिवासी विकास विभागाच्या रस्ते आणि पुलांसाठी तरतूद करून वितरित केल्या गेलेल्या निधींपैकी कहांडोळपाडा गाव, तालुका पेठ, जिल्हा नाशिकला जोडणारा मोहपाडा ते देवळाचा पाडा रस्ता इथल्या दमणगंगा नदीवरच्या मोठ्या पुलाच्या बांधणीसाठी वितरित झालेला निधी बघा किती आहे, चौतीस लाख बहात्तर हजार रुपये. करोडोंच्या खर्चासमोर तरतूद फक्त चौतीस लाखांची. निधीचं वितरण हे अशाच अन्याय पद्धतीनं होणार असेल तर मग हा पूल दोन हजार तीस साली तयार झाला तर आश्चर्य वाटून घेऊ नका. मित्रो, हा पूल म्हणजे चैनीचा भाग नाही, चंगळ नाही, मेजवानी नाही, एसी टेंट नाही, तर अत्यावश्यक गरजेचा भाग आहे. दुसरीकडे अहिल्यानगरमधल्या चौंडी गावात पुढच्या महिन्यात होऊ घातलेल्या राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी मंडप, स्टेज, ग्रीन रूम्स, प्रसाधनगृह, टॉयलेट्स, एसी प्लांट्स, अग्निशमन यंत्रणा, रेड कार्पेट सह सगळा जामानिमा जो तात्पुरता असणार आहे त्यासाठी दीडशे करोड रुपये खर्च मंजूर झालेला आहे. कामाला सुरुवात देखील झालेली. हे दीडशे करोड फक्त त्या कॅबिनेट मीटिंगसाठी खर्च होणार आहेत, चौंडी गावातल्या मूलभूत सुविधांसाठी नाही. जे काही उभारलं जाणार आहे ते नंतर डिसमेंटल करून उतरवलं जाईल, पण त्यासाठी दीडशे कोटींचा बांबू महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीला बसणार आहे. अर्थात तो बांबू आपल्याला बसणार आहे. हे दीडशे कोटी आदिवासी विकास विभागाकडे असते तर आपल्या पाड्यावरच्या पुलासारखे इतर अनेक प्रकल्प रखडले नसते. या आदिवासी पाड्यांवरचे पूल अर्धवट, इथले रस्ते मृतावस्थेत, पण कोणाचंही लक्ष नाही. आमदार नरहरी झिरवळ इथले स्थानिक आमदार आता मंत्री बनलेत, पण त्यांना हा पाडा आपल्या मतदारसंघात येतो हे माहीतच नसावं बहुतेक. पुलाच्या भूमिपूजनाला मात्र हजर होते, सगळे आले होते ना, खासदार, पालकमंत्री, इतर आमदार, त्यामुळे आले हे वराडा मागून घोडं तसं. असो, सरकारचं नियोजन शून्य वागणं सरकारच्या तिजोरीवर ताण आणणार आहे. म्हणूनच मग लाडकी बहीण पंधराशेवरून पाचशेवर आणली गेली. प्रचारात हेच लोक सांगायचे की पंधराशे नाही तर एकवीसशे देणार, पण आता तर पाचशेवर गाडी आली. ज्या भागातला विकास हा दळणवळणाची साधनं नसल्यानं खोळंबला आहे त्या भागातले विकास प्रकल्प जर रखडवले जात आहेत, याला जबाबदार कोण? काम सुरू होण्याआधीच मंजूर रकमेतली टक्केवारी मागणारे स्थानिक लोकप्रतिनिधी, सत्ताधारी पक्षांचे पदाधिकारी, सरकारी बाबू यांच्यापैकी एकालाही त्या प्रकल्पाच्या पूर्णत्वाशी देणं घेणं नाही. उलट तो रखडेल तेवढं यांच्यासाठी चांगलं आहे, कारण आदिवासी विकास हा विषय आमच्या एवढ्या जिव्हाळ्याचा नाहीच आहे.
फक्त मंजूर अकरा करोड पस्तीस लाखांवर आमचा डोळा आहे. असो, हा व्हिडिओ इतका व्हायरल करा मित्रो की तो महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. तत्कालीन सी एम एकनाथ शिंदेंना त्या पातेल्यातून प्रवास करणाऱ्या लहानग्यांची कणव आली होती आणि त्यांनी मोठ्या मनानं हा पूल मंजूर करून दिला. पण त्यानंतर संबंधित विभागातल्या झारीतल्या शुक्राचार्यांनी हा प्रकल्प पार विस्कळीत करून टाकलाय. तर ही बाब त्यांच्यापर्यंत आणि या प्रकल्पाचे खरे मानकरी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यापर्यंत पोहोचावी एवढीच अपेक्षा आहे. कारण अनेकांना वाटतं आमच्या या मंडळींशी थेट संबंध असतात, पण तसं अजिबात नाही. हे लोक अतिशय व्यस्त असल्यानं आम्हालाही सहजगत्या उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे ही आपबीती सांगायची कोणाला, आणि त्यासाठी हा सगळा द्राविडी प्राणायाम करावा लागतो. तो केलाय, बघूया कोणी लक्ष घालतं का, आपण वाट पाहूयात. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.